श्री स्वामी समर्थ मित्रांनो जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि याच सांगितलेल्या गोष्टीचे पालन केले तर या जगात अशी कोणतीही शक्य नाही जी तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखू शकेल मित्रांनो तुम्ही बऱ्याच ठिकाणी वाचले असेल ब्रह्ममुहूर्तावर माणसाने उठावे असे तुम्ही अनेक लोकांकडून ऐकले असेल पण आज मी सर्व गोष्टी अशा प्रकारे समजावून सांगेन आजपर्यंत तुम्ही चुका करतच आहात सकाळी उशिरा उठायचं उद्यापासून असं करणार नाही कारण आज तर तू उठून गेलाच आहे आता जे काम आहे ते उद्या सकाळीच होईल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच पाच चमत्काराबद्दल सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठणार सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही जागे व्हाल ग्रंथामध्ये स्पष्ट लिहिले आहे की ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर ही कामं करावे प्रत्येक कामात महत्व दिले आहे ब्रह्ममुहूर्त उठण्याचे पण आजच्या काळातला अनुसरून अगदी सोप्या शब्दात इतके साधे की यापेक्षा साधे काही मिळणार नाही मित्रांनो जर तुम्ही सकाळी लवकर उठण्यात यशस्वी झालात आणि तेही ब्रह्ममुहूर्तावर तर तुमच्या आयुष्यात घडणार आहेत हे पाच चमत्कार जोपर्यंत तुम्हाला फायदे माहिती नाहीत जोपर्यंत तुम्हाला चमत्कार माहिती नाही तोपर्यंत सकाळी लवकर उठण्याचा तुमचा आतून जो मोठू येणार नाही मित्रांनो पहिला फायदा पहिला चमत्कार तुमची मेंटल आणि आध्यात्मिक स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट होईल आता हा स्पिरिच्युअल आध्यात्मिक शब्द बघा जर तुम्ही तरुण असाल तर तुम्हाला असे वाटेल की हे म्हातारपणात करायचे पासन, आहे हे स्पिरिच्युअल आध्यात्मिक जीवन म्हणजे वृद्धापकाळात करायचे आहे नो माय डिअर माणसाचा जन्म झाल्यापासून जेव्हापासून ही सृष्टी सुरू आहे तेव्हापासून ही स्पिरिच्युअलिटी आध्यात्मिकताशिवाय चालत नाहीये स्पिरिच्युअलिटी इज एव्हरीथिंग अध्यात्म सर्व काही आहे मित्रांनो दुर्दैव आहे की आपल्याला हे शिकवले जात नाही शाळांमध्ये ही गोष्ट फारशी शिकवली जात नाही पण हे दिस इज द फर्स्ट और लास्ट ट्रूथ ऑफ दिस युनिव्हर्स की आपण आपल्या स्पिरिटला डेव्हलप आत्मा विकसित केला पाहिजे या जन्मात प्रत्यक्षांना तुम्हाला स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट आध्यात्मिक विकास करावा लागेल आणि ते कसे घडते सकाळी उठल्यावर तुमच्या मनाचा विकास होईल तुम्ही तुमच्या कल्पना विकसित कराल तुमच्या मनाची शक्ती वाढवा तुम्ही तुमच्या विचारांची ताकद ओळखाल या निसर्गाची शक्ती ओळखाल मित्रांनो या विश्वाची शक्ती तुम्ही ओळखाल सकाळी ऊर्जेचा हा प्रवाह एनर्जीचा फ्लो उच्च दर्जाचा हाय क्वालिटीचा असतो अतिशय शुद्ध आहे तुमचा आध्यात्मिक विकास होईल तुमची स्मरणशक्ती वाढेल तुम्हाला सर्व काही आठवेल तुमच्या मनाचे विचार फिल्टर आउट होतील जसं आरो फिल्टर घालणाऱ्या पाण्यास फिल्टर करतं त्याचप्रमाणे तुमचं अंतरकरण तुमची आंतरिक बाजू मग ती तुमची मेंटल असो वा स्पिरिच्युअल तुम्ही ते फिल्टर आउट करून घेतात खराब गोष्टी काढून घेतात आणि तो एक चमत्कार आहे जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठून तुमच्या विचारांवर लक्ष केंद्रित करता तेव्हाच तुम्हाला ते, ते मिळेल दुसरा चमत्कार जो फक्त आणि फक्त तुमच्या आयुष्यात घडेल जर तुम्ही सकाळी लवकर उठलात मित्रांनो तुमच्याकडे असलेली शारीरिक ऊर्जा वेगळ्या पातळीवर जाईल तुमचे आरोग्य तुमच्या सा साठी खूप चांगले राहील सकाळी लवकर उठल्याने अनेक आजारांपासून मुक्ती मिळते तुमचे आरोग्य चांगले ठेवावे हो लागेल तुम्हाला स्वतःला मजबूत बनवायचे आहे जर हे शरीर भेटले आहे तर तुम्हाला शरीराची देखील चांगली काळजी घ्यावी लागेल सकाळी योगासने करा संध्याकाळी वेळेवर झोपाल सकाळी लवकर उठा तुमची झोप पूर्ण होईल झोप पूर्ण झाली म्हणजे तुमची अर्धी तब्येत तिथेच बरी झाली झोप ही सर्वात महत्त्वाची आहे आणि जर तुम्ही योग्य वेळी झोपेतून उठलात तर तुमचे नव्वद टक्के काम झाले सकाळचे नव्वद टक्के काम झाले कारण सकाळी तुम्हाला त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतील ज्या तुमच्या आरोग्यासाठी चांगल्या असेल मित्रांनो सभोवतालच्या जगात शांतता असेल चांगली हवा असेल सकारात्मक वातावरण असेल जर तुम्ही व्यायाम केला तर त्याचे फायदे दुप्पट टिप्पट होतील तुमची शारीरिक ऊर्जा वाढेल जर तुम्ही सकाळी लवकर उठून तुमच्या आरोग्यावर काम केले तरच हा चमत्कार घडेल चमत्कार क्रमांकान जो तुम्ही सकाळी लवकर उठला तर तुमच्या आयुष्यात घडेल जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठता तुमचा तणाव आहे ना आयुष्यात हजार लफडे असतात रोज खूप टेन्शन असतं तुमच्या मनात सकारात्मक विचारांपेक्षा नकारात्मक विचार जास्त असले पाहिजेत आणि त्या स नकारात्मक विचारांमुळे तुमच्या मनात तणाव निर्माण होतो आणि टेन्शन म्हणजे काय विच इज वीच डज नॉट एक्झिस्ट इन रिअल वर्ल्ड टेन्शन म्हणजे ती गोष्ट जे प्रत्यक्षात कुठेच अस्तित्वात नाही आणि ही छोटीशी गोष्ट तुम्हाला समजत नाही तुम्ही नेहमी टेन्शनमध्ये असता तुम्ही तुमच्या तणावाची व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकाल तुम्ही प्रेरित राहाल कोणत्याही मोटिवेशनल व्हिडिओची गरज भासणार नाही तुम्हाला हवे असल्यास तुम्हाला माझे प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्याची गरज नाही पण सकाळी लवकर उठा भाऊ जर तुम्ही सकाळी लवकर उठलात मेहनत केली तर तुम्ही देशाच्या नावलौकिक जगामध्ये कराल एका भारतीयासाठी ते पुरेसे आहे मित्रांनो सकाळी लवकर उठायला शिका हीच प्रेरणा तुम्हाला युनिवर्सकडून मिळत आहे या संपूर्ण विश्वातून संपूर्ण सृष्टीतून तुम्हाला प्रेरणा मिळत असते त्या प्रेरणेसमोर जगातील प्रत्येक प्रेरणा अपयशी ठरते कारण हे जग त्या भगवंताने निर्माण केले आहे तुमचा आत्मविश्वास वाढेल तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होईल तुमचे मनोबल वाढेल मी माझ्या आयुष्यात काहीही करू शकतो काही अवघड नाही माझ्यासाठी अशक्य काहीच नाही माझ्यासाठी त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात हा चमत्कार हवा असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठावे लागेल आता चमत्कार क्रमांक चार तुमची इफिशियन्सी कार्यक्षमता वाढेल तुमचे विल पॉवर इच्छाशक्ती वाढेल का वाढेल कारण तुमच्या आत डिसिप्लिन शिस्त निर्माण होईल डिसिप्लिन म्हणजे काय हे काम करताना मी खंबीर आहे असे जेव्हा तुम्हाला वाटते पण ते केले पाहिजे का कारण ते काम करणे आवश्यक का आहे जर तुम्हाला एवढी सेन्स असेल आणि तुम्ही ते काम करून दाखवा जर तुमच्याकडे स्वयंशिस्त असेल तर तुम्ही काम पूर्ण करू शकता मित्रांनो तुमची कार्यक्षमता नक्कीच वाढेल आणि जेव्हा तुमची कार्यक्षमता वाढेल त्यामुळे विल पॉवर शक्ती आपोआप वाढेल ते का वाढेल कारण तुमच्या इच्छेमध्ये इतकी शक्ती आहे की तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही पूर्ण कराल कारण तुमच्याकडे स्वशिस्त आहे तुमच्याकडे दृढनिश्चय आहे जर तुम्ही सकाळी लवकर उठलात तर तुमची पेशन्सी कार्यक्षमता जास्त वाढेल कारण तुमचा मेद सुपर टाईममध्ये अधिक क्रिएटिव्ह सर्जनशील असतो तुमच्या मनात खूप चांगले थॉट्स विचार था। आले आहेत सकाळी लवकर उठल्याने वेळेचा सदुपयोग होतो तुम्ही वेळ वाया घालवू नका चमत्कार क्रमांक पाच जे तुमच्या आयुष्यातही घडते ते जे तुमच्यासोबत सकाळी लवकर उठल्यावरच घडते मित्रांनो तुमचे कौटुंबिक संबंध किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात जे काही संबंध आहेत तुम्ही सॉफिसमध्ये काम करत असाल किंवा तुमच्या नात्याबद्दल ते बेटर होईल का कारण तुमची विचारसरणी डेव्हलप होईल तुमची मॅच्युरिटी लेवल आहे ना विचाराची तो डेव्हलपमेंट होईल का कारण तुमच्या आयुष्यात एक ध्येय असेल यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठता आणि जर जा एखाद्याच्या आयुष्यात असे घडले तर सकारात्मक वाईब्स आपोआप येतच राहतात पॉझिटिव्ह फिलिंग्स पॉझिटिव्ह ॲटिट्यूड थॉट्स आपोआप येत राहतात तुमचे नाते अधिक चांगले होईल तुमचे कंट्रोल नियंत्रण अधिक चांगले राहील तुमच्या जीवनाचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला खूप मदत मिळेल मित्रांनो दृढनिश्चय शक्ती खूप महत्वाची आहे जीवनाचे ध्येय गाठायचे आहे आणि ते तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही रोज सकाळी उठण्याचा संकल्प दाखवाल ती एक एक मिनिटाची झुंज असते सकाळी लवकर उठण्याची त्यात तुम्ही जिंकलात तर तुम्ही हजार आयुष्य हजार वर्षे हजार जीवनही जिंकू शकता कारण सकाळी उठणे हे जगातील सर्वात कठीण काम आहे विशेष म्हणजे जी आजच्या जीवनात जे ते स्मार्टफोन आहे सोशल मीडिया आहे अधिक कठीण आहे जर तुम्ही या वेळेवर नियंत्रण ठेवले आणि सकाळी लवकर उठले तर याचा अर्थ तुमच्यामध्ये अजूनही ती शक्ती शिल्लक आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा ही शक्ती प्रत्येक माणसाच्या आत असते तुम्हाला फक्त ते ओळखावे लागेल मित्रांनो हा व्हिडिओला मी समराईज करून सांगतो असे कोणते पाच चमत्कार आहे जे तुमच्या आयुष्यात होतील जर तुम्ही सकाळी लवकर उठायला सुरुवात केली तर चमत्कार क्रमांक एक तुमचा मेंटल आणि स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट होईल चमत्कार क्रमांक दोन तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुमची फिजिकल शारीरिक शक्ती वाढेल चमत्कार क्रमांक तीन तुम्ही तणावाचे योग्य व्यवस्थापन करू शकाल नेहमी हायली मोटिवेट राहणार चमत्कार क्रमांक चार तुमची कार्यक्षमता वाढेल तुमच्या इफिशियन्सी मध्ये वाढ होईल तुमची विल पॉवर वाढेल आणि चमत्कार क्रमांक पाच तुमची नाते अधिक चांगले होईल ज्याचा आपल्या जीवनावर ताबा असेल तो अधिक चांगला होईल आणि हे पाच चमत्कार एखाद्याच्या आयुष्यात घडले तर भाऊ तो सुपर हिरोपेक्षा कमी नाही तो शक्तिमानापेक्षा कमी नाही तो स्पायडरमॅनपेक्षा कमी नाही तो खऱ्या आयुष्यातील हिरो आहे आणि हिरो बनण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठावे लागेल सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागते तुम्ही ज्या भारतीय व्यक्तीला यशस्वी पाहू इच्छिता त्याच्यासोबत हा व्हिडिओ दररोज शेअर करा मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत धन्यवाद